नमस्ते फ्रेंड्स, आज आपण फक्त एक वाटी रव्यापासून पौष्टिक असे आप्पे बनवणार आहोत. रोज रोज नाश्त्यासाठी काय बनवायचे हा खूप मोठा पडलेला प्रश्न आजच्या रेसिपीमधून सॉल्व्ह होणार आहे. काहीतरी वेगळं आणि टेस्टी असा नाश्ता आजचा बनणार आहे. घरातीलच साहित्यामध्ये आणि त्याचबरोबर भरपूर अशा भाज्या वापरून हा नाश्ता बनणार असल्यामुळे तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडेल, म्हणूनच व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. रोज रोज तोच तोच नाश्ता खाऊन देखील कंटाळा आलेला असतो, पण आज आपण रव्यापासून अतिशय वेगळा आणि मस्त असा चटपटीत नाश्ता बनवणार आहोत. बनवायला जितका सोपा आहे ना तितकाच खायलाही चविष्ट. चला तर मग फ्रेंड्स, पटकन वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात आधी इथे मी एका बाउलमध्ये एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर का असा बारीक रवा नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये जाड रवा बारीक फिरवून घेऊ शकता. आता एका बाउलमध्ये हा रवा काढून घेतल्यानंतर ज्या वाटीने आपण रवा मोजला त्याच वाटीने इथे अर्धी वाटी दही घ्यायचं आहे. आता दही घेताना शक्यतो ते आंबट नसावं, ताजं असावं. दह्याच्या ऐवजी तुम्ही एक वाटी ताक वापरलं तरीसुद्धा चालेल. एक ते दोन चमचे इथे धना पावडर घालायची आहे. एक चमचा मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे. त्यानंतर इथे मी भाज्या घेतलेल्या आहेत, तर भाज्यांमध्ये तुम्ही कोबीसुद्धा घेऊ शकता किंवा तुमच्या आवडीच्या भाज्या घेऊ शकता. तर इथे मी गाजर, बीट आणि शिमला मिरची, कोथिंबीर अशी बारीक कट करून घेतलेली आहे. आता सर्वच भाज्या या बाउलमध्ये अशा काढून घ्यायच्या आहेत. बऱ्याच वेळेला काय होतं ना की लहान मुलं भाज्या आणि सलाड देखील आवडीने खात नाहीत, तर तुम्ही अशा पद्धतीने मुलांच्या पौष्टिक आहारासाठी हा नाश्ता तुम्ही बनवून देऊ शकता. कोथिंबीर आणि भाज्या घातल्यानंतर यामध्ये हिरवी मिरची आणि लसणाची अशी पेस्ट घालायची आहे आणि ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ही पेस्ट बारीक केली तर ती पेस्ट वाया जाऊ न देता मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून ते पाणी या बाउलमध्ये असं घालायचं आहे. चमच्याने हे संपूर्ण मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. आजच्या रेसिपीमध्ये आपण रवा वापरलेला असल्यामुळे हा नाश्ता पौष्टिक तर बनणारच आहे. रोज रोज शिरा आणि उपमा खाऊन देखील कंटाळा आलेला असतो आणि पोहे खाण्यापेक्षा हा अगदी वेगळा आणि भन्नाट असा नाश्ता बनवून तयार होतो. आता हे जे मिश्रण आहे ना ते दहा ते पंधरा मिनिटं असंच बाजूला ठेवून द्यायचे. तडका पॅनमध्ये मस्त अशी चटपटीत फोडणी तयार करूया. तर त्यासाठी दोन ते तीन चमचे तेल घालायचे आहे. एक ते दीड चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान फुटू द्यायची तेलामध्ये, म्हणजे त्याचा स्वाद आणखीनच उतरतो. आणि कढीपत्ता काय करतात ना लहान मुलं की असा बाजूला काढून ठेवून देतात आणि बऱ्याच वेळेला हा कढीपत्ता खाल्ला जात नाही, म्हणूनच अशा प्रकारे कढीपत्ता हा तोडून घालायचा आहे, जेणेकरून त्याची पानं अशी बारीक बारीक होतील आणि ती ॲटोमॅटिक खाल्ली जातील. आता ही कढीपत्त्याची पानंसुद्धा तडतडल्यानंतर त्यामध्ये पाव चमचा हिंग घालायचा आहे, हळद घालायची आहे पाव चमचा आणि ही फोडणी मस्त अशी तयार झालेली आहे.
ही तयार झालेली फोडणी आता आपण जे इथं मिश्रण बाजूला ठेवलं होतं त्यामध्ये घालून घ्यायची. आप्यांसाठी अशी फोडणी करून घातल्यामुळे त्याची चव आणखीनच वाढते. फोडणीमुळे या मिश्रणाचा हलकासा रंग देखील बदलतो. आता हे संपूर्ण साहित्य पुन्हा एकजीव करायचे, मिक्स करून घ्यायचे. असे हे आप्पे बनवताना तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या वापरल्या तरी देखील चालणार आहे. आता हे संपूर्ण साहित्य मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये इनो फ्रूट सॉल्ट घालायचं आहे. असं हे फ्रूट सॉल्ट घातल्यामुळे काय होतं ना की आपलं जे बॅटर आहे ना आणि आप्पे जे आहेत ना ते मस्त असे स्पॉन्जी बनवून तयार होतात. इनोच्या ऐवजी अर्धा चमचा बेकिंग पावडर घातली तरीसुद्धा चालेल. इनो घातल्यानंतर दोन ते तीन मिनटं हे मिश्रण असंच मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचे. गॅसवर असं एक आप्पेपात्र ठेवून द्यायचे आणि त्याला तेलाने ग्रीसिंग करून घ्यायचं आहे. म्हणजे आपण जे आप्पे बनवणार आहोत ना तर ते या भांड्याला खाली चिकटणार नाहीत आणि अगदी व्यवस्थित असे निघले जातील. पूर्णपणे तेलाने ग्रीसिंग करून झाल्यानंतर चमच्याच्या मदतीने आपण जे बॅटर बनवलेलं तर ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने Rava Appe तुम्ही एकदा नक्कीच बनवा. खूपच चविष्ट आणि अगदी झटपट असे हे Rava Appe बनवून तयार होतात. लहान मुलांच्या तर लक्षातसुद्धा येणार नाही की आईने यामध्ये कोणत्या भाज्या घातलेल्या आहेत. त्यामुळे तुम्ही यामध्ये भाज्या कुठल्याही घालू शकता आणि भाज्या अगदी मुलांच्या आहारामध्ये तुम्ही समावेश करू शकता. म्हणून लहान मुलं हा नाश्ता तुम्हाला रोज रोज बनवण्याचा हट्ट देखील करतील. सुरुवातीला मी सांगितल्याप्रमाणे अर्धी वाटी दह्याच्या ऐवजी तुम्ही एक वाटी ताकाचा वापर केला तरी पण चालेल. असे हे Rava Appe इतके मस्त आणि चविष्ट असे बनवून तयार होतात ना तर तुम्ही सुद्धा अगदी खुशच होऊन जाल. सात ते आठ मिनिटं अगदी गॅस स्लो करायचा आहे आणि त्यावरती झाकण ठेवून हे आप्पे आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. सात ते आठ मिनिटांनंतर तुम्ही इथे पाहू शकताय मस्त असे आपले इथे आप्पे बनवून तयार देखील झालेले आहेत. आप्यांची बाजू मी उलटपलट करून घेत आहे आणि दोन्ही बाजूने खरपूस असे भाजून घेते आणि गॅस अगदी स्लोच ठेवायचा आहे. इथे मात्र लक्षात ठेवायचा आहे गॅसची फ्लेम कुठेही वाढवायची नाही. स्लोच गॅसवरती छान असे हे आप्पे शिजवून घ्यायचे आहेत. दोन्ही बाजूने तुम्ही पाहू शकताय मस्त असा रंग देखील आलेला आहे आप्यांना. असे हे आप्पे तयार झाल्यानंतर सॉससोबत किंवा मेयोनीजसोबत लहान मुलं अगदी बोटं चाटून चाटून हा नाश्ता संपवतील. तर मग फ्रेंड्स, तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चला तर मग फ्रेंड्स, पुन्हा भेटूयाच तुमच्या आवडीच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत always keep smiling and keep cooking. Bye bye friends.